बेसन नहीं.
चला तर मग आता आपण पांढऱ्या वांग्यापासून का भजी तयार करू. हो का?
नहीं
आणि ते थोडंसं. हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आता हे पांढरे वांगी इथे काळे पडतात म्हणून ह्याला मिठाच्या पाण्यामध्ये ठेवावं लागतं. काय मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलेले इथं हो का, अशी चिरायची बारीक बारीक, सगळीकडून चिरून घ्यायचं ह्याला बारीक बारीक. आता आपल्याला ह्याचे भजे करायचे. थोडा मैदा घालायचा, थोडा गरा घालायचा, पण मला गरा घालायला उशीर झाला, आता गरा घालणार नाही, मला करायचेच लागले की गरा थोडा भिजावा लागतो अर्धा घंटा अगोदर. मी मैदा आणि बेसन घालून करणार आहे, थोडे तेल टाकणार आहे त्याच्यामध्ये. हो का, ह्याच्यामध्ये ना ओवा टाकलाय क्रश करून, ह्याच्यामध्ये जिरे, लसूण, हिरवी मिरची, क कोथिंबीर हे पेस्ट टाकली सगळे ह्याच्यामध्ये, ही पेस्ट तयार केली. आता ह्याच्यामध्ये ना मी हे पूर्ण भिजवून घेणार आहे पीठ चांगलं, आणि परत मग हे भजे करणार आहे बरं का. मी त्याच्यामध्ये सगळं टाकले ह्या पेस्टमध्ये, आणि ह्याच्यावर ह्याच्यामध्ये ओवा टाकला. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकते, थोडं बेसन टाकते आणि आपल्या भज्याच्या पिठासारखं पीठ तिंबून घेते. आता हे बघा, हे तेल गरम झाले बरं का, बारीक करते. आता ह्याच्यामध्ये तेल घातले मी, पोहे खायचे दोन चमचे, ह्याला चांगलं फेटून घेते, गरम करून घातले हा तेल. ह्याला चांगलं फेटून घेते आणि तुम्हाला भजी करून दाखवते. ह्याच्यामध्ये पाहिजे असेल तर तुम्ही लाल मिरची, हळद टाकू शकता, पण मी टाकणार नाहीये. मी हिरवी मिरची टाकली, हिरवी मिरचीची टेस्टी होते. मन नाही बाहेरच मन लगाता नाही यावं लगा. आता हे मिक्स केलंय चांगलं तेल, तेल टाकून करा बरं का, खुसखुशीत होते. थोडा गरा जरी टाकला, गराला रवा म्हणते, सुजी म्हणते, ते जरी टाकलं तर खूप छान होते बरं का. पण मला उशीर झाला म्हणून मी टाकलं नाही. आणि हे पाण्या हे मिठाच्या पाण्यात ठेवा बरं का, पण बारीक चिरा चांगलं शेवटपर्यंत. आता हो का, हो का, असे भिजवलं का, चांगलं लागू द्यायचं बरं ह्याला. हो का. आता हे खालचा भाग आहे, त्याला पण याच्यामध्ये टाकायचं, ह्याच्यामध्ये चांगलं जाऊ द्यायचं सगळ्या आतमध्ये. हो का, एखाद्या वेळेस तुटतंय आतला भाग. हो का, हो का, ह्याच्यामध्ये टाकलं तळायला तर हे पांढरे वांगी आहेत बरं का.
बारीक करून तळू द्यायचं चांगलं, का तर वांग जाड असते ना. आणखीन एक बसते त्याच्यामध्ये, आणखीन एक बसवते मी. चांगलं तळायला तर चांगलं तळायल्याशिवाय ह्या त्याला हलवायचं नाही बरं का. तळायला बरं का, मोकळे होत असतील बरं का ते तळल्यानंतर. चांगलं तळू द्यायचं त्याला, चांगलं होऊ द्यायचं. हे काय इथं केलेलं आहे तर माझ्याकडे थोडेच करायचे, जास्त नाही करायचे, जास्त खाणार कुणी नाही. आता हे तळल्यानंतर तुम्हाला काढल्यानंतर दाखवते. आता हे बघा ह्याप्रमाणे तयार झाले तळून. हे बघा असं तयार होते तर खुसखुशीत होते. तर मधून खुसखुशीत होण्यासाठी आपल्याला हे चिरून घ्यावं लागते. खूप टेस्टी होते बरं का हे. आता ह्याच्यामध्ये थोडा मसाला टाकलाय, आणखीन मी तळ तळायला टाकणार आहे, तुम्हाला दाखवते. आता हे घेतला उचलून, आता काय मसाला टाकलाय. थोडं पीठ पातळ जरी झालं तर तुम्ही टाकू शकता आणखीन त्याच्यामध्ये तुम्हाला टाकायचं असलं तर सामान. माझं थोडं पातळ झालं पण छान झाले. आता ह्याच्यामध्ये भरायचं आपल्याला, ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये भरायचं असं, आणि हो का आता तळायला सोडायचं. छान भरून घ्या, टेस्ट चांगली लागते. तळायले पण गॅस मोठा करून तळा, तेल बसते त्याच्यामध्ये. आता हो का माझे जर हे पांढऱ्या वांग्यापासून तयार केलेले तुम्हाला भजी आवडले असतील तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझे हे भजी कसे वाटले. धन्यवाद. हं?